अनुभव स्टडी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा.
प्रश्न आहे, दरवर्षी राष्ट्रीय पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? Very very IMP point. IMP का म्हणतो? कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला जे GK ची माहिती मी देणार आहे ते GK ची माहिती तुम्हाला खतरनाक कामाला येऊन जाईल. कळलं? चला ॲपवर पण का? बरं, ठीक आहे, बघू. आता युट्यूबवरती आहे, आता युट्यूबवरती आहे म्हणलं तर परत कशाला इकडं घ्यायचं, युट्यूबला फ्री आहेच की. ओके चलो, राष्ट्रीय पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? हा दरवर्षी असतो, सर्वांना माहिती असेल. ही तारीख खूप महत्वाची आहे, 24 एप्रिल आपण काल साजरा केलेलं होतं. 24 एप्रिल महत्वाचं आहे. सर्वप्रथम हा दिवस आपण साजरा करायला कधीपासून? तर 2010ला. 2010 पासून आपण राष्ट्रीय पंचायत राज दिवस म्हणून साजरा करतो. बरं, काय खास काय बाबा? कारण एक घटना दुरुस्ती होती, घटना दुरुस्तीचं नाव आहे 73वी घटना दुरुस्ती. लक्षात ठेवा, 73वी घटना दुरुस्ती 1993, 1993 ऍक्च्युली 92च आहे, परंतु 93 मध्ये लागू झालं, त्यामुळे 92च करा. 73वी घटना दुरुस्ती 1992. ही जी घटना दुरुस्ती आहे, ही घटना दुरुस्ती लागू झाल्याचे दिवस जो आहे ना, तो लागू झाल्याचा तो का तारीख आहे, तर तो आहे 24 एप्रिल वाला, 24 एप्रिल 1993 मध्ये. त्यामुळे 24 एप्रिल हा दिवस आपण काय करतो, साजरा करतो राष्ट्रीय पंचायत राज दिवस म्हणून. मग ही 73 घटना दुरुस्ती आहे, ह्या 73 घटना दुरुस्तीनुसार काय काय केलं आपण, तर भारतीय राज्यघटनेमध्ये काही बदल केले. तो बदल म्हणजे भाग जो 9 आहे, ह्या भाग 9 मध्ये आपण काही कलम समावेश केले. आणि आता ह्याच्यामध्ये काही कलम समावेश केले, कुठले कुठले बाबा? कलम 243 ते कलम 243 ओ, कलम 243 ते कलम 243 ओ पर्यंत जेवढे पण तरतुदी असतील हे ग्रामीण पंचायत राज व्यवस्थेत संबंधित कलम आहे. लक्षात ठेवा, 73वी घटना दुरुस्ती ही ग्रामीण भागाशी संबंधित आहे. हे आहे ग्रामीण पंचायत राज व्यवस्था. शहरी भागासाठी कुठली असेल घटना दुरुस्ती, तर ते 74वी घटना दुरुस्ती. लक्षात ठेवा, सेम 1992 आणि 74वी घटना दुरुस्ती लागू झालं होतं. 74वी घटना दुरुस्ती लागू झाली होती 1 जूनला, मात्र 1 जून 1993 ला. हा विषयच वेगळा आहे टोटल, कळतं? आपण जे बघायला लागलोय ते 73वी घटना दुरुस्ती 1992 बघतोय. मग जो लागू झाला 24 एप्रिलला, लक्षात ठेवा. भाग 9 243 ते 243 ओ पर्यंत, ह्या 243 ओ पर्यंत ह्याच्यामध्ये ना कलम भरपूर आहेत. मग ह्या कलममध्ये आपल्याला माहिती असणारे जेवढे पण कलम आहेत ना, ते दोन, कमीत कमी दोन तरी कलम तुमच्या डोक्यात ठेवाच. एक आहे कलम 243 के वालं आणि दुसरा आहे कलम 243 आय वालं, जो वित्त आयोग आहे. काय सांगतं कलम 243? सांगतं निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग. मग महाराष्ट्र राज्याचा निवडणूक आयोग, कर्नाटक राज्याचा निवडणूक आयोग, गुजरात राज्याचा निवडणूक आयोग, हे सगळं सगळ्या राज्यामध्ये ह्या कलम 243 के नुसार काय केलं जातं, निवडणूक आयोग स्थापन केलं जातं. आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगाची पहिली महिला आयुक्त कोण असतील, त्यांचं नाव आहे ठीक आहे, महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्य निवडणूक आयुक्त सांगा कोण आहेत, आणि नीला सत्यनारायण आहेत. आणि बाकी सध्या कोण असतील तर ते UPS Madan आहेत. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण असतील, त्यांचं नाव आहे एस चोकलिंगम. नीला सत्यनारायण पहिली महिला, एकमेव महिला, UPS Madan सध्या आहेत. आणि मुख्य निवडणूक अधिकारी कोण असतील तर एस चोकलिंगम आहेत. आणि आय जो ना तो आहे वित्त आयोग. दर 5 वर्षांनी राज्य वित्त आयोगाची स्थापना राज्यपाल करतात. आणि सध्याच्या घडीला महाराष्ट्राचं जे काही वित्त आयोग आहे त्या वित्त आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण असतील तर त्यात व्ही गिरिराज. आणि पहिले वित्त आयोगाचे अध्यक्ष होते कोण, त्यांचं नाव आहे घोलप. घोलप कळालं? हे दोन कलम लक्षात ठेवा. हा, ह्याच्यामध्ये भाग ह्या भारतीय राज्यघटनेच्या 73 घटना दुरुस्त होता दोन, हे भाग 9 मध्ये बदल केला आपण. ह्याच्यानुसार काय केलं आपण, एक 11वी अनुसूची ऍड केली आपण, 11वी परिशिष्ट, 11वे परिशिष्ट काय केलं आपण, समावेश केलेला आहे. हे नवीन परिशिष्ट ऍड केलं आपण, समावेश केले. मग ह्याच्यामध्ये काय करण्यात आलं आपण, ह्या परिशिष्टामध्ये आपण जे काही जबाबदाऱ्या आहेत ना, जबाबदाऱ्या ऍड केल्या, अधिकार व जबाबदाऱ्या. थोडक्यात पंचायत राज व्यवस्थेच्या अधिकार आणि जबाबदारी समावेश केले. मग त्याच्यामध्ये किती विषय आहेत बा एकूण, ह्याच्यामध्ये एकूण विषय किती असतील तर ते 29 विषयाचा समावेश करण्यात आलेला आहे. कशामध्ये, भाग 11 मध्ये पंचायत राजना मिळालेले. मग 29 विषय आहेत. मग हे 29 विषय देखील कोणत्या ना कोणत्या एका कलमामध्ये आहे. कलम 243 जी लक्षात ठेवा, कलम 243 मध्ये समावेश करण्यात आलं. काय समावेश करण्यात आलं, अधिकार व जबाबदारी म्हणजेच 29 विषय पंचायत राजना दिलेले, करेक्ट आहे. आणि जो 74 घटना दुरुस्ती आहे, ह्या 74 घटना दुरुस्ती मधले जे काही अधिकार आहेत, अधिकार ते डब्ल्यू मध्ये येतात. 243 डब्ल्यू काय सांगतं की शहरी भागासाठीचा 74 घटना दुरुस्तीनुसार शहरी भागासाठी असणारं जे काही जबाबदारी आहेत तर त्याच्यामध्ये 18 विषय येतात आणि इथे येतात तुमचे 29 विषय. सगळी माहिती महत्वाची आहे. राष्ट्रीय पंचायत राज दिन महत्वाचा ठरतो. किमान पंचायत राज सेपरेट तुम्हाला शिकवा म्हटलं तर पंचायत राज शिकवायला तुम्हाला 4 लेक्चर लागतील मोठे मोठेवाले. आता हा चालू घडामोडीचा विषय आहे ना, त्यामुळे जेवढं पाहिजे तेवढे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हे आहे नॅशनल पंचायत राज दिवस. आणि हे जे काही भारतामध्ये एक समिती नेमण्यात आली होती, बलवंतराय मेहता समिती.
बलवंतराय मेहता समिती, ठीक आहे ना. बलवंतराय मेहता समिती, ह्या बलवंतराय मेहता समितीनं, मेहता समिती 1957ची आहे. ह्या समितीच्या शिफारशीनुसार भारतामध्ये सर्वप्रथम त्रिस्तरीय व्यवस्था आलं, त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था आलेला आहे. आणि ह्या त्रिस्तरीयामध्ये त्रिस्तरीय पंचायत व्यवस्था स्वीकारणारं पहिलं राज्य कुठलं असेल, फर्स्ट राज्य कुठलं असेल तर तो आहे राजस्थान. राजस्थान कधी स्वीकारला हा? हा स्वीकारला 2 ऑक्टोबर 1959 ला पंडित नेहरू यांच्या हस्ते. कोणत्या ठिकाणी? तर नागौर या ठिकाणी, नागौर या जिल्ह्यामध्ये 2 ऑक्टोबर 1959 ला. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र ना, महाराष्ट्र हा पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारा भारतामध्ये 9वा राज्य आहे. 9वा राज्य, लक्षात ठेवा, सुपर IMP question. हा, मात्र तुम्हाला भारतामध्ये एक आणखीन एक समिती होती, ती होती द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था सांगणारी समिती, द्विस्तरीय व्यवस्था सांगणारी समिती ही होती 1977 ची समिती आहे. आणि ह्या समितीचं नाव आहे अशोक मेहता समिती, अशोक मेहता समिती. आणि ही स्तरीय व्यवस्था स्वीकृत करणारं पहिलं राज्य कुठलं असेल तर तो आहे कर्नाटक. कर्नाटकाचं पहिलं राज्य होता. माहिती कळतंय, समजतंय, डोक्यामध्ये येतंय? ओके, चला नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या. बलवंतराय मेहता समिती, यस तेच आहे. बलवंतराय मेहता समिती ही कोणत्या वर्षीची आहे? ती 1957 ची समिती आहे. बस एवढं लक्षात ठेवा. हा, मात्र महाराष्ट्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्राची पंचायत राज व्यवस्था जे स्वीकारण्यात आलं 1962 मध्ये, 1 मे 1962 ला महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था त्रिस्तरीय व्यवस्था स्वीकारण्यात आलेली आहे. मग ती समिती कुठली असेल तर त्या वसंतराव नाईक समिती, वसंतराव नाईक समिती ही जी आहे ना ही महाराष्ट्रातील समिती आहे, लक्षात ठेवा, सुपर IMP question. त्याच्यानंतर महाराष्ट्रात सरपंचांना मानधन देण्यात यावे अशी शिफारस कोणत्या समितीने दिलेलं होतं? तर मानधन सुचवणारी जी काही समिती आहे तर ते प्राध्यापक PB Patil समिती आहे. PB Patil समिती शिफारस महाराष्ट्रामध्ये सरपंचांना मानधन मिळतो. जर तुमच्या गावची लोकसंख्या जर 2000 पर्यंत असेल तर तुमच्या सरपंचांना मिळतं 3000 रुपये. तर लोकसंख्या 2000 ते 8000 पर्यंत असेल तर सरपंचांना मिळतो 4000 रुपये. आणि गावची लोकसंख्या जर 8000च्या प्लस असेल, 8000 पेक्षा जास्त असेल तर सरपंचांना मिळतो 5000 रुपये मानधन. कळालं? प्राचार्य PB Patil समिती. भारतीय राज्यघटनेत घटना दुरुस्ती कोणत्या देशातून घेण्यात आलं आहे? घटना दुरुस्ती केला आपण, ठीक आहे, पण कोणत्या देशाकडून घेतला आपण? ह्या दक्षिण आफ्रिका, दक्षिण आफ्रिकाकडून आपण घटना दुरुस्ती घेतलेला आहे. आणि ही घटना दुरुस्ती भारतीय राज्यघटनेत किती भागामध्ये येतात? भाग आहे भाग 20. कलम कुठला असेल? कलम आहे कलम 368. लक्षात ठेवा, महत्वाचं, भाग 20 आणि कलम 368 दक्षिण आफ्रिकेकडून घेण्यात आलेला आहे. केशवानंद भारती खटला जो आहे तो केशवानंद भारती खटला कोणत्या वर्षीचा आहे? हा आहे 24 एप्रिल, म्हणजे तोच दिवस आहे. ठीक आहे, दिवस कुठला असेल? 24 एप्रिलचा आहे, 24 एप्रिल 1973 आहे.
24 April 1973, super MP question. आणि केशवानंद भारती खटला हरले, पण भारतासाठी एक महत्वाचं उदाहरण देऊन गेले, तो म्हणजे बेसिक स्ट्रक्चर, मूलभूत संरचना म्हणतो आपण त्याला. मूलभूत संरचना म्हणजेच संसद अख्खं भारताचं राज्यघटना बदलू शकतं, पण ती बेसिक स्ट्रक्चर आहे, मूलभूत संरचना आहे, ती बदलू शकत नाही. आता मूलभूत संरचना काय आहे हे न्यायालय सांगेल ज्या त्या वेळेस खटल्यामध्ये, दर त्या वेळेस. कळालं? लक्षात ठेवा, महत्वाचं येतं. केशवानंद भारती.